Kalpana's cooking cornerमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे तांदळाच्या पिठाची कुरडई. तांदळाच्या पिठाची कुरडई करायला खूप सोपी आहे. जे नवीन आहे त्यांनासुद्धा सहज जमू शकेल. तांदळाची कुरडई करण्यासाठी कुठलीच पूर्वतयारी करायची गरज नाही. ही तांदळाची कुरडई करण्यासाठी जास्त आटापिटा करण्याची गरज नाही. अगदी कमी वेळेत बनते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तांदळाची कुरडई करण्यासाठी मी गॅस चालू करून त्यावरती जाड बुडाची कढई ठेवायची आहे. कढईत पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर पाण्याला उकळी आली की लगेच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पापडखार टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हलकीशी उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये लगेच आपण तयार तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत.
पीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीत.
पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेच त्याच्यावर एक प्लेट झाकायची आहे. त्याच्यानंतर 5 ते 7 मिनिट पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चांगली वाफ येऊ द्यायची आहे. वाफ आल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ शिजले की नाही हे ओळखण्यासाठी पाण्यात हात बुडवून थोडं पीठ हातामध्ये घेऊन बघायचं की चिकटलं तर समजायचं की पीठ कच्चं आहे, जर नाही चिटकलं तर समजायचं की पीठ शिजलेलं आहे. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. पीठ छान शिजलं आहे, वाफसुद्धा येत आहे. पितळेचा शेवगा घेतला आहे. शेवची मध्यम आकाराची प्लेट घेऊन शेवग्यामध्ये घालायची आहे. शेवग्याला थोडं पाणी लावून पीठ चांगलं मऊ करून घालायचं आहे. शेवगा बंद करून मस्त कुरडई करून घ्यायची आहे. आता आपण कुरडई करून घेणार आहोत. कुरडई आपले मस्त छान होत आहेत. तारासुद्धा अजिबात एकमेकाला चिटकल्या नाहीत. 1 कप तांदळाच्या पिठाला मी 2 कप पाणी घेतलं आहे. आणि मोजून घेऊ शकता, मोठ्या वाटीनी, ग्लासानी किंवा डब्यानी, कशानेही, फक्त त्याच्या पिठाच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. एका कपामध्ये मध्यम आकाराच्या 12 ते 14 कुरडया होतात. पिठाच्या कुरडया खायला पण खूप छान लागतात, दिसायला सुद्धा छान होतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे तांदळाच्या पिठाची कुरडई आपण फॅनला बसून सुद्धा करू शकतो. कुरडई झाल्यानंतर 1 ते 2 दिवस उन्हामध्ये ठेवून मस्त वाळवून घ्यायचे आहेत. वाळल्यानंतर डब्बा भरून ठेवायचा. कुरडया आपले छान वाळलेले आहेत. आपण आता तळून बघूयात.
तेल तापलं आहे. एक एक कुरडई असं तळून घ्यायची आहे. बघा तर मग कुरडई कशी फुलली आहे. अगोदरच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट झाली आहे. गव्हाच्या कुरडईपेक्षा करायला सुद्धा सोपी आणि खायला छान आणि फुगतेसुद्धा जास्त. तांदळाच्या पिठाची कुरडई नक्की करून बघा. नवीन नवीन रेसिपीसाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
AudioBeatPH.com. Audio Beat.